मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एका लोकसभेचा किस्सा पाहणार आहोत, ज्या लोकसभेत काँग्रेसने आपलं बहुमत गमावलं होतं. भारतात एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तरच्या दरम्यान इमर्जन्सी लागू झाली होती. पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली होती. आता या सगळ्यात रुखसाना सुल्ताना आणि संजय गांधी यांचा काय संबंध आहे हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या सुरुवातीलाच गांधी कुटुंबाच्या नात्यावर बोलू, म्हणजे पूर्ण व्हिडिओमध्ये काहीच संभ्रम निर्माण होणार नाही. इंदिरा गांधी आणि फिरोज गांधी यांना दोन मुलं, एक राजीव गांधी, दुसरे संजय गांधी. राजीव गांधी यांच्या पत्नी सोनिया गांधी या दोघांना दोन मुलं, एक राहुल गांधी, एक प्रियंका गांधी, ज्यांचं लग्न रॉबर्ट वाड्रा यांच्यासोबत झालंय. संजय गांधी यांची पत्नी मेनका गांधी या दोघांना एक पुत्र वरुण गांधी. राजीव गांधी यांचा मृत्यू एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी तामिळनाडूच्या एका प्रचार रॅलीमध्ये झाला, तर संजय गांधी यांचा मृत्यू तेवीस जून एकोणीसशे ऐंशी रोजी एका विमान अपघातात झाला. या दोघांपैकी आपण बोलणार आहोत संजय गांधी यांच्याबद्दल. इंदिरा गांधी नंतर त्यांचा राजकीय वारसा कोणी चालवला तर तो राजीव गांधी यांनी. मात्र राजीव गांधींचे धाकटे बंधू संजय गांधी ही राजकारणातल्या अनेक गोष्टीत सक्रिय होते, पण संजय गांधींचं राजकीय करिअर सुरू होण्याआधीच त्यांच्यावर अनेक आरोप करण्यात आले. एवढंच काय तर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जेव्हा काँग्रेसला देशातल्या सत्तेतून बाहेर राहावं लागलं तेव्हा अनेक कारणांपैकी संजय गांधी हे देखील एक कारण होते. परिणामी राजकारणापासून दूर राहण्याची वेळ संजय गांधींवर आली. ते कारण होतं सुंदर अशी त्यांची मैत्रीण रुखसाना सुलतान. आता ही रुखसाना सुलतान कोण, संजय गांधी आणि रुखसानाचे कनेक्शन काय होते तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आजूबाजूच्या मित्रांना संजय गांधींचे देशाबद्दलचे विजन खूप आवडायचे. विकसित देश, आधुनिक तंत्रज्ञान, देशात झपाट्याने वाढत असलेल्या लोकसंख्येवरती तोडगा अशा अनेक गोष्टींवर संजय गांधींनी केंद्र सरकारलाही सल्ले दिले होते. त्यातलाच एक सल्ला म्हणजे देशातल्या लोकसंख्येला नियंत्रणात आणण्यासाठी करावी लागणारी नसबंदी. देशात लागू झालेल्या आणीबाणीच्या काळात संजय गांधी यांचा जोर साक्षरता, सौंदर्य प्रसाधन, वृक्षारोपण, हुंडाबंदी, जातीविच्छेदन आणि कुटुंब नियोजन यावर जास्त होतं. आणीबाणीच्या काळात भारतातली सर्वात मोठी समस्या होती ती म्हणजे वाढती लोकसंख्या. त्यामुळे कुटुंब नियोजनावर काम करण्याची संकल्पना संजय गांधींनी मांडली. इथं अडचण अशी होती की नसबंदीला मुस्लिम समुदायाचा विरोध होऊ लागला. हा नियम मुस्लिम धर्म प्रसाराच्या विरोधात असल्याचा दावा अनेक मुस्लिम धर्मगुरू करू लागले. धर्माचा विषय निघाल्याने मुस्लिम समुदायाला ही गोष्ट समजावणं खूप कठीण झाली होती. मुस्लिम समाजाची संख्या कमी करण्यासाठी किंबहुना वाढू न देण्यासाठी केंद्र सरकारकडून हा प्रयत्न सुरू असल्याचा समज वाऱ्यासारखा प्रत्येक मुस्लिम नागरिकांमध्ये पसरू लागला. ही गोष्ट जितक्या वेगाने केंद्र सरकारच्या लक्षात आली तितक्याच वेगाने ती संजय गांधींनाही समजली होती. पण अडचण अशी होती की त्यावर पर्याय निघत नव्हता. याच दरम्यान संजय गांधी यांची भेट झाली रुखसाना सुलतानासोबत. साध्या वाक्यात सांगायचं म्हणजे अभिनेता सैफ अली खानची पहिली पत्नी अमृता सिंह याची आई.
अजून सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे सारा अली खानची आजी. रुखसानाचं दिल्लीच्या कॅनॉट भागात दागिन्यांचं दुकान होतं. कमिशन घेऊन दागिने विकणे हा तिचा व्यवसाय होता. एक दिवस तिच्या दुकानात प्रधानमंत्रीचा मुलगा म्हणजेच संजय गांधी आले. पहिल्याच दिवशी रुखसानाच्या बोलण्यावर, एखादी गोष्ट समजून सांगण्यावर आणि तिच्या आत्मविश्वासावर संजय गांधी प्रभावित झाले. पहिल्याच भेटीत दोघांची मैत्री झाली. मी संजय गांधी यांचे आईस्क्रीम फ्रेंड आहे असं रुखसाना अनेकदा आपल्या मैत्रिणींना सांगायची. संजय गांधींच्या नसबंदीच्या मुद्द्यावरही रुखसाना मोकळ्या मनाने बोलत होती आणि त्या मुद्द्याला समर्थनही देत होती. मुस्लिम समाजाकडून नसबंदीला होणारा विरोधही तिला माहिती होता. त्यामुळे मुस्लिम समुदायाला समजून सांगायची जबाबदारी गांधींनी रुखसानावर सोपवली. इथपर्यंत रुखसानाला कोणत्याही सामाजिक कार्याचा अनुभव नव्हता. ना ती डॉक्टर होती, ना कधी लोकांमध्ये मिसळली होती. तरीही तिच्यावर ही जबाबदारी टाकण्याचं कारण होतं तिचा आत्मविश्वास. पुरुषांसह महिलांना नसबंदीसाठी प्रोत्साहित करण्यासाठी तिचे प्रयत्न सुरू झाले. लोकांमध्ये तिच्याबद्दलची भीती इतकी वाढली की मुस्लिम समाजामध्येही तिच्या नावाची दहशत पसरू लागली. मुस्लिम महिला असूनही ती नसबंदीसारख्या विषयावरती उघडपणे बोलते आणि लोकांना प्रोत्साहित करते, हाच मुद्दा त्यावेळी कळीचा होता. रुखसानाच्या माध्यमातून तब्बल आठ हजार मुसलमानांची नसबंदी करण्यात आली होती. या कारणावरून Union Ministry of Health and Family वेलफेअरकडून तिचा चौऱ्याऐंशी हजार रुपये देऊन सत्कार करण्यात आला होता. रुखसानाने वेगवेगळ्या ठिकाणी नसबंदीसाठी शिबिरे सुरू केली होती. जबरदस्तीने नसबंदी करायला सुरुवात केली होती. तब्बल साठ वर्षांच्या वृद्ध लोकांपासून ते लग्न न झालेल्या अठरा वर्षांच्या तरुणांचीही नसबंदी केली जात होती. सरकारकडून दिलेलं टार्गेट पूर्ण करण्यासाठी कोणाचीही नसबंदी केली जाऊ लागली. हा विषय अचानक इंदिरा गांधींपर्यंत पोहोचला. फक्त मुस्लिम नाही तर इतर समाजाच्या नागरिकांकडून मोठमोठे मोर्चे काढले जाऊ लागले. नसबंदीला विरोध केला जाऊ लागला. दिल्लीच्या मुझफ्फरनगर सारख्या भागात दंगलीचं वातावरण निर्माण झालं होतं. तरीही संजय गांधींचा रुखसानावरील विश्वास कायम होता. हा विश्वास तेव्हा वाढला जेव्हा दिल्लीच्या मुझफ्फरनगरमधील दोन व्यक्ती म्हणजेच शरीफ अहमद आणि नूर मुहम्मद या दोन मुस्लिम धर्मगुरूंनी नसबंदी करून घेतली होती. या दोन धर्मगुरूंनी नसबंदी केल्यामुळे विरोधाचं वातावरण कमी प्रमाणात निवळलं होतं. धर्मगुरूंनी केलेल्या नसबंदीचा मुद्दाही होईल तितक्या प्रमाणात पसरवण्यात आला. या गोष्टीमुळे संजय गांधींनी स्वतःच्या हाताने या दोघांना नसबंदीचे प्रमाणपत्र दिले होते. रुखसानाचा दिल्लीतला दबदबा अजून वाढला. धर्मगुरूंनी नसबंदी करून घेतली असली तर इतरत्र वातावरण वेगळं होतं. तापलेलं वातावरण शांत होण्याच्या मार्गावर होतं. आधीच आणीबाणी, त्यात नसबंदीसारखा विषय आणि संजय गांधींनी घेतलेला तिसरा निर्णय म्हणजे दिल्लीचं अतिक्रमण काढून टाकण्याचा निर्णय. दिल्लीतील तुर्कमान गेटच्या आसपासच्या परिसरावर बुलडोजर चालवण्यात आलं. अतिक्रमण पाडण्यासाठी आलेल्या लोकांवर हल्ले होऊ लागले. तरीही अतिक्रमण पाडण्याचं काम सुरूच होतं. आजूबाजूचा परिसर हटवला जातोय म्हणजे तुर्कमान गेट पाडला जाईल अशी स्थानिकांची भावना होती. त्यामुळे तिथले स्थानिक आक्रमक झाले. अतिक्रमण हटवण्यासाठी आलेले लोक काहीच ऐकायच्या तयारीत नव्हते.
म्हणून तिथून दोन किलोमीटरवर नसबंदी केंद्र चालवणाऱ्या रुखसानाची भेट घेण्याचा निर्णय स्थानिकांनी घेतला. स्थानिकांसोबत चर्चा करत करत रुखसाना तुर्कमान गेटजवळ आली होती. मात्र तोपर्यंत तिथली वीस घरं पाडून बुलडोजर परत गेली होती. त्यामुळेच रुखसानाने त्या स्थानिकांना चर्चा करण्यासाठी थेट आपल्या घरी बोलवलं. घरी आलेल्या नागरिकांसमोर रुखसानाने एक अट ठेवली होती. ती अट म्हणजे जर तुम्ही नसबंदी केंद्र चालू केलात तर मी तुमची समस्या संजय गांधी यांच्याकडे पोहोचवेल. बरं, फक्त नसबंदी केंद्रच नव्हे तर प्रत्येक आठवड्याला तीनशे नसबंदींच्या केसेस आणायच्या, अशी ही अट नागरिकांसमोर ठेवण्यात आली. यासाठी स्थानिकही तयार झाले. पण तेव्हा स्थानिकांनीही रुखसानासमोर एक अट ठेवली होती. ती अट होती की ज्यांची घरं पाडण्यात आली आहेत त्यांना त्रिलोकपुरी किंवा नंदनगरीला न पाठवता माता सुंदरी रोडवरच घरं देण्यात यावीत. संजय गांधी यांच्याकडे जाणारं प्रकरण रुखसाना सोडवत असल्याचं चित्र त्यावेळी निर्माण झालं. परिणामी संजय गांधींवर टीका होऊ लागली. वेगवेगळ्या आरोपांना सामोरं जाण्याची वेळ संजय गांधींवर आली. नसबंदीसाठी संजय गांधी काहीही करू शकतात हाच मुद्दा एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत गाजला. या चर्चांमुळे रुखसानाला काँग्रेसमधून काढण्याचा निर्णय संजय गांधींनी घेतला. राजकारणातून बाहेर पडल्यानंतर रुखसानाने शीख सैनिक शिवेंदर सिंहसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण काही वर्षातच त्यांचा घटस्फोट झाला. मात्र शिवेंदर आणि रुखसाना यांची मुलगी अमृता सिंहने अभिनय क्षेत्रात काम करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच दरम्यान तिने सैफ अली खान सोबत लग्न केलं. मंडळी, हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा.